तर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले. आता या दोन गोष्टींच्या मधला जो काळ आहे त्या मधल्या काळात पण बऱ्याच गोष्टी घडवून आणल्यात महाराजांनी आणि त्या गोष्टी अतिशय वेगाने घडल्या. जसा अफजल खानाचा वध केला, महाराज विजयोत्सवामध्ये मशगूल नाही राहिले. महाराजांनी लगेच शिरवळ, सुपे त्या प्रदेशावर जे आदिलशाही सरदार चालून आले होते त्या सरदारांना पहिल्यांदा आपल्या बाजूने वळवलं. त्यानंतर महाराजांनी वाईपासून पुढे चंदन वंदन, तासगाव, खानापूर करत कोल्हापूर पर्यंतचा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला आणि 28 नोव्हेंबर 1659 साली पन्हाळा महाराजांच्या ताब्यात आला. म्हणजे सुमारे अफजल खान वधानंतर 18 दिवसात महाराजांनी कोल्हापूर पर्यंतचा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला होता आणि पन्हाळ्यापासून विजापूर हे 1.5 दिवसाच्या दौडीच्या अंतरावर होतं. त्यामुळे पन्हाळा हा गड मध्यवर्ती केंद्रबिंदू होता. आणि त्यानंतर पण महाराज स्वस्त नाही बसले. रात्री 9च्या सुमारास पन्हाळा आपल्या ताब्यात आला महाराजांच्या. महाराजांनी लगेच म्हणजे रात्रीच्या अंधारातच मशालीच्या प्रकाशामध्ये संपूर्ण पन्हाळा गडाची पाहणी केली महाराजांनी. आणि त्यानंतर पण महाराज बराच काळ पन्हाळ्यावरच वास्तव्याला होते. त्यावेळी महाराजांनी आदिलशहाचा जो मुलूक होता कोकणातला वगैरे, त्या कोकणातल्या प्रदेशावर पण महाराजांनी हल्ले केले. त्यामुळे रुस्तमे जमा कोल्हापूरच्या दिशेने चालून आला. त्यावेळेस मग महाराज फौजेसकट पन्हाळ्यावरून उतरले आणि कोल्हापूरच्या जवळ रुस्तमे जमा आणि महाराजांच्या सैन्याचं युद्ध झालं आणि तिथं पण रुस्तमे जमाचा पराभव करून महाराज परत 28 डिसेंबर रोजी पन्हाळ्यावर परतले. त्या दरम्यान महाराजांनी एक अतिशय महत्वाची मोहीम आखली आणि त्या मोहिमेचे नेतृत्व करत होते नेतोजी पालकर. त्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.